साईबाबा संस्थानच्या साईबाबा महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींना गिर्यारोहण प्रशिक्षण देण्यात आलंय. संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी दीपक मुगळीकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र ठाकरे, दिलीप उगले यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचार्य विकास शिवगजे, अधीक्षक राजेंद्र कोते, दिनेश कानडे यांनी याचं नियोजन केलंय. हे राज्यस्तरीय गिर्यारोहण शिबिर 4 ते 7 जानेवारी दरम्यान कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यात पार पडलंय. या शिबिरासाठी राज्यभरातून 392 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. साईबाबा महाविद्यालयातील मानसी साळुंके, वैष्णवी दाभाडे, निकिता शिंदे, श्रद्धा नानेकर व वैष्णवी लाड या 5 विद्यार्थिनींसह वनस्पतीशास्त्राचे प्राध्यापक नानासाहेब गुंजाळ यांनी या गिर्यारोहण शिबिरात सहभाग नोंदवला होता. या शिबिरादरम्यान विद्यार्थ्यांना सह्याद्री पर्वतरांगेत माउंटन क्लाइम्बिंगचं प्रशिक्षण तसेच 50 ते 60 फूट खोलीच्या ठिकाणी साहसपूर्ण प्रशिक्षण, ट्रेकिंग दरम्यान 1450 मीटर उंच असलेला रतनगडही सर्वांनी सर केलाय. प्रवरा नदीचा उगम, पुरातनकालीन कडेलोट पॉइंट, कोकणकडा, कल्याण दरवाजा, भंडारदरा धरणाच्या पाण्याचा अफाट परिसर आणि अभयारण्यातील औषधी, दुर्मिळ स्थानिक तसेच नष्ट होण्याच्या मार्गावर असलेल्या वनस्पतींचा अभ्यास या प्रसंगी करण्यात आलाय. गिर्यारोहणासाठी या विद्यार्थ्यांनी दाखविलेल्या साहसाला सलाम. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.